नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की मराठा समाजामध्ये आज जरांगे पाटीलसारखा नेता नाही. हे शरद पवार, अजित पवार, हे बाकीचे कुठले चव्हाण फिवाण पाटील बिटील जे कोण आहेत सगळे, काय विखे पाटील, अमुक पाटील, थोराट पिराट सगळे जे कोण आहेत हे सगळे त्यांच्यासमोर एकदम फिक्के आहेत. माझं म्हणणं असं आहे की सगळ्या मराठा समाजाने म्हणजे अगदी तुमचे छत्र छत्रपती संभाजीराजे आणखीन छत्रपती शाहू महाराज तर त्यांचं हे मान्यच करतात. या सगळ्यांनी जरांगेंच्या छत्राखाली उभं राहून जरांगेच्या नेतृ नेतृत्वाखाली यांनी निवडणुका लढवाव्या. येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत या जरांगेच्या नेतृत्वाखाली या सगळ्या पक्ष मराठा समाजाने या जरांगेंच्या नेतृत्व म्हणजे अगदी शरद पवारांनीसुद्धा जरांगेंचं नेतृत्व स्वीकारावं, कारण जी गर्दी बिनपैशाची जरांगे उभी करू शकतात त्याच्या एक टक्कासुद्धा पवारसाहेब स्वतःच्या हिमतीवर हे करू शकत नाहीत, काय म्हणतात त्याला, गर्दी जमवू शकत नाहीत. पवारसाहेबांना गर्दी जमवायला पैसे खर्च करावे लागतात. तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये जरांगेंच्या नेतृत्वाखाली हे करावं. आणखीन जरांगे जिथे जिथे ज्या ज्या कॉर्पोरेशनमध्ये निवडून येतील त्या त्या कॉर्पोरेशनमध्ये ठराव करून त्यांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा द्यावा. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका मराठा समाजाच्या मराठा समाजाने जरांगेंच्या नेतृत्वाखाली लढवून त्यांनी जरांगेंना मुख्यमंत्री करावं. जरांगेंना मुख्यमंत्री करून शरद सुप्रियाताईंना काय म्हणतात त्याला गृहमंत्री करून त्यांनी <clears throat> सुप्रियाताईंना गृहमंत्री करून आणखीन आपले पृथ्वीराज चव्हाणांना फायनान्स मिनिस्टर करून त्यांनी मराठा आरक्षणाचा हे करून मराठा आरक्षण जे काय पंधरा सोळा सतरा वीस पंचवीस टक्के द्यायचे ते त्यांनी द्यावं. कारण मराठा समाज आज कोणाच्या मागे, शिवाजी महाराजांनंतर मराठा समाज कोणाच्या मागे उभा राहिला असेल एवढ्या मोठ्या प्रमाणावर तर तो मनोज जरांगेंच्या नावावर झालेला आहे. शरद पवार वगैरे हे काही म्हणजे यांच्याकडे फक्त पैसे आहेत, बाकी लीडरशिप म्हटलं तर मनोज जरांगेच. शरद पवारांची लीडरशिपच नाही. बाकी पृथ्वीराज चव्हाण वाहन जे काय आहेत, थोरात पाटील जे कोण आहेत सगळे, यांच्याकडे लीडरशिपच नाही. मनोज जरांगे तर आंतरवाली सराटीचे पण नाहीत, ते कुठल्या तरी बीडच्या गेवराईतल्या कुठल्या तरी गावचे आहेत, पण तरीसुद्धा जालन्यामध्ये आंतरवाली सराटीमध्ये जरांगें जरांगेंनी स्वतःचं प्रस्थ उभं करून आज संपूर्ण महाराष्ट्रात स्वतःचं नाव उभं केलं.
तर जरांगे जरांगे हा युगपुरुष म्हणून सगळ्या मराठा समाजाने आणखीन अगदी काय म्हणतात त्याला, मी शरद पवारांपासून तरी सुरुवात करावी आणि शरद पवारांनी त्यांचं मुख्य कॅम्पेन मॅनेजर व्हावं आणि कॅम्पेन मॅनेजर करून शरद पवारांनी जरांगे जरांगेंचा जरांगेंनी त्यांचा मराठा समाजाचा पक्ष काढावा, शरद पवारांनी तो पक्ष त्याच्यामध्ये विलीन करावा, म्हणजे त्यांचा जो पक्ष आहे तो काँग्रेसनी स्थानिक काँग्रेसनी त्या पक्षामध्ये विलीन व्हावं. उबाठा तर ऑटोमॅटिक जाईल त्यांच्याकडे, तो काही प्रश्न नाही. आणखीन जे कोण इथे अजित पवारांबरोबर जे कोण मराठा समाजातले मंत्री बिंत्री जे आहेत त्यांनी किंवा नगरसेवक आहे सगळ्यांनी त्यांच्याकडे जावं. काय भाजपमधल्याही सगळ्या मराठा लोकांनी त्यांच्याकडे जावं. आणखीन जरांगेंनी स्वतःच्या नेतृत्वाखाली हे झालं, एकदा ते एवढ्या सगळ्या कॉर्पोरेशन जिंकले, स्थानिक स्वराज्य संस्था जिंकल्या की मग त्यांनी एकशे बारा मराठा आमदार आहेत, काय एकशे बारा मराठा आमदार आहेत, त्याच्यामध्ये ते अबू आझमी वगैरे हे सगळी लोकं बाकीची उरली सुरली जी आहेत चटाकपटाक हे तुम्हाला पाठिंबा देतील, बहुजन समाजातली लोकं तुम्हाला पाठिंबा देतील. अजित पवार म्हणजे काय करतील मला माहीत नाही, पण जे कोण आहेत तुमच्याबरोबर येतील सगळे तिथे एकशे बारामध्ये सगळे झाले आणि हे सगळे पाठिंबा देऊन जरांग्यांना दोन हजार सव्वीसला मुख्यमंत्री करावं त्यांनी आणि मग जरांग्यांनी त्यांना पाहिजे तसं मराठा समाजाला आरक्षण द्यावं. म्हणजे मराठा समाजाला पाहिजे तसं म्हणजे काय ओ बी सीमधनं पाहिजे, बी सीमधनं पाहिजे, एस टीमधनं पाहिजे, कशामधनंही पाहिजे, हे आरक्षण सगळं पाहिजे तसं आरक्षण हे त्यांनी एकमतानी एकमतानी नाही कारण काही लोक विरोध करतील त्यांना, बी जे पीतली जी काही इतर लोक आहेत हे विरोध करतील त्यांना, पण त्यांनी मेजॉरिटीनी अगदी, कारण बी जे पी त्यावेळेस मायनॉरिटीत येईल, मेजॉरिटीनी त्यांनी आरक्षणाचा हे करावा आणि हे करा. आणि शरद पवार तिथे सगळं टेक्निक शिकवायला असतील, होम मिनिस्ट्री म्हणजे काही करा, धुडगूस घाला, कोण काय विचारणार नाही, त्याच्यासाठी सुप्रिया सुळे असतील आणि पैसे व्यवस्थित कशी व्यव हे करायची त्याच्यासाठी पृथ्वीराज चव्हाण हा, कारण पैशाची तिजोरी ज्याच्याकडे असती तो माणूस एकदम साऊंड असला पाहिजे, त्याच्यासाठी पृथ्वीराज चव्हाणच सध्याच्या परिस्थितीत तरी हे आहे. आणि त्यांनी सगळ्यांनी जरांगे साहेबांच्या समोर रोज मुजरा मारायचा, सुप्रिया सुळेंनी, शरद पवारांनी, त्याच्यानंतर तुमच्या पृथ्वीराज चव्हाणांनी, ह्या सगळ्यांनी रोज जाऊन जरांग्यांना तिथे वर्षा बंगल्यावर जाऊन मुजरा मारायचा. आणखीन महाराज जरांगे बोला आता काय करायचं आहे, कशा पद्धतीने आपल्याला हे करायचं. आणि मग आता त्यांचे त्यांनी सॉलिसिटर त्यावेळेस नेमावे आणि त्या सॉलिसिटर नेमून त्यांनी त्या विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये त्यांनी आरक्षणाचा मुद्दा पास करावा आणि सगळ्यांना ओबीसीत घालून ते फक्त टिकवावं त्यांनी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये, एवढंच आहे. पण आता शरद पवारांसारखी लोकं त्यांच्या मागे असल्यावर, प्र सुप्रिया सुळेंसारखी लोकं त्यांच्या मागे असल्यावर ही सगळी आणि पृथ्वीराज चव्हाणसारखी लोकं ही सगळी जी आज त्यांना पाठिंबा देत आहेत, या सगळ्या लोकांनी त्यांच्याबरोबर असल्या कारणामुळे ते आरक्षण ते टिकवतीलसुद्धा काय इथे बाकी पुढे. आणि मग त्यांना पाहिजे तसा मग शिवाजी महाराज की जय, आटकेपार झेंडे लावावे त्यांनी, काय पाकिस्तान ताब्यात घ्यावं, अफगाणिस्तान ताब्यात घ्यावं, जरांगे महाराज की जय असं म्हणून सगळ्यांनी मराठा सगळ्या मराठा. आणि एकदा ते आले की ऑटोमॅटिक नळ्याबरोबर गाड्याबरोबर नळ्याची यात्रा, बाकीची लोकं आम्ही आहोतच तुमच्याबरोबर यायला, आणि मग तुम्ही त्यांना आरक्षण दिलं तसं आम्हाला पण काहीतरी द्या. तर जरांगेंच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवाव्या. आज एवढंच. धन्यवाद.